नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो, तर वेगळं काहीतरी बदल म्हणून आज आपण थोडीशी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये भाजीला काहीही नसतं आणि जास्त करून बाजारामध्ये सुद्धा पालेभाज्या नसतात, फळभाज्या असतात, पण तेच तेच भेंडी, गवार किंवा मग वांगी, तोंडली, बटाटी हेच भाज्या असतात आणि त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा आलेला असतो. आता उन्हाळ्यामध्ये खास करून ही रेसिपी बनवली जाते. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे आणि चमचमीत आणि झणझणीत आज आपण ही भाजी बनवणार आहोत. त्याचबरोबर कैरीची चटणी, आंबट, तिखट, गोड, अप्रतिम चवीची कैरीची चटणी बनवणार आहोत. या अगोदर तुम्ही कधीही खाल्लेली नसेल किंवा मग पाहिलेली सुद्धा नसेल अशी चटपटीत अशी कैरीची चटणीसुद्धा बनवणार आहोत. त्याचसोबत भाकरीसुद्धा बनवणार आहोत. तर हे जी भाजी आहे ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर हे खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. तर भाजीला उन्हाळ्यामध्ये भाजीला काय बनवायचं प्रश्न पडतो आणि मग अशा वेळेस आपण वेगवेगळे डाळीच्या भाज्या बनवतो, सांडगे बनवतो. तर त्याच पद्धतीनं आज आपण अतिशय चविष्ट अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर याला आमच्या इकडच्या भागामध्ये कांदवणीसुद्धा म्हणतात. आता ही कांद्याची भाजी सर्रास आमच्या इकडे बनवली जाते. ज्यावेळेस भाजीला काही घरात नसेल तर अशा वेळेस किंवा मग काहीतरी थोडंसं वेगळं पदार्थ म्हणून सुद्धा ही भाजी बनवली जाते. कांद्याची ही भाजी अप्रतिम चवीची होते. तर त्यासाठी इथं कांदे आपल्याला भरपूर लागणार आहेत. भरपूर भाजी बनवायची असेल तर भरपूर कांदे घ्या किंवा मग 2 ते 3 जणांसाठी बनवायचं असेल तर थोडेसे कांदे तुम्ही इथं घेऊ शकता. पातळ भाजी म्हणजे कांद्याची आमटीसुद्धा बनवतात आणि थोडीशी सरबरीत म्हणजे थोडीशी घट्टसरसुद्धा ही कांद्याची भाजी बनवली जाते. फक्त कांदा वापरून आपल्याला इथं झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी बनवायची आहे. खायला अतिशय चविष्ट अशी लागते. तर इथं मोठ्या आकाराचे मी असे 4 कांदे घेतलेले आहेत आणि 3 ते 4 जणांना पुरेल अशी भाजी मी इथं बनवणार आहे. तर तुम्हाला कांदे लांबट जर कट करायचे असतील तर थोडेसे लांबट तुम्ही कट करू शकता किंवा मग आपण भाजीला कट करतो अगदी त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कट करू शकता. खूप जास्त बारीक कट करायचे नाहीत आणि खूप जास्त मोठेही कट करायचे नाहीत, असं मध्यम आकाराचे आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी आवडते. त्यामध्ये आपण टोमॅटो किंवा इतर काहीही साहित्य न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ही कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये काही जण कांद्याची सुकी भाजी बनवतात किंवा कांद्याची आमटी बनवतात किंवा मग कांद्याची चिंच घालून अशी आंबट आमटीसुद्धा बनवतात. तर कांद्याचे खूप साऱ्या भाज्या इकडं बनवल्या जातात आणि उन्हाळ्यामध्ये एकदम असे कांदे घेऊन ठेवले जातात आणि ज्यावेळेस भाजीला काय नसेल तर त्यावेळेस अशी कांद्याची भाजी बनवली जाते. तर आता इथं कांदे कट करून झालेले आहेत. आता लसूण घ्यायचं आहे, 10-12 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे आणि त्याला जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. जर कांदा आणि लसूण जास्त असलं की भाजी ही अतिशय चविष्ट होते. त्यासाठी आपल्याला लसूणही थोडासा जास्त घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा जास्त घ्यायचा आहे. आता आपला लसूणसुद्धा आधी ठेसून झालेला आहे, थोडासा जाडसरच असा मी ठेसून घेतलेला आहे. तुम्ही हवा असल्यास यामध्ये अद्रकसुद्धा घालू शकता. आता इथं आपल्याला कांद्याची भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्तच लागतं या भाजीला, कारण ही भाजी अतिशय चमचमीत आणि झणझणीत अशी ही भाजी असते. त्यासाठी तेल थोडंसं जास्त घ्या. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं घालायचं आणि मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचा आहे. गॅस थोडंसं मध्यमच ठेवायचं, जास्त मोठा ठेवायचा नाही, कारण कांदा जर थोडासा करपला तर मग याचा करवट असा वास येतो. त्यासाठी आपल्याला मध्यम गॅसवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे. जास्तही कांदा परतायचा नाही. जास्त कांदा परतला तर मग कांदा भाजी आपली गोड लागते. त्यासाठी थोडंसं कांदा परतून घ्यायचा आणि परतल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. अगोदरच लसूण यामध्ये घालायचा नाही, कारण मग कांदा भाजायला वेळ लागतो आणि लसूण लवकर भाजला जातो आणि मग तो करपतो. त्यासाठी आपल्याला अगोदर कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर यामध्ये लसूण घालून छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मसाले तुमच्याकडे जे आहेत ते मसाले तुम्ही इथं घालू शकता. घरगुती आपल्याकडे जे मसाले असतात त्या मसाल्यामध्येच आपण भाज्या बनवतो आणि कारण आमच्या इकडच्या भागामध्ये काळ्या तिखटामध्ये खूप जास्त भाज्या बनवल्या जातात, यामध्ये भरपूर असे मसाले असतात, त्यामुळं हे काळं तिखट अशा भाज्यांना आम्ही घालत असतो. तर त्यासाठी इथं थोडीशी हळद घातली आहे, लाल तिखट अर्धा चमचा, 1 चमचा काळं तिखट घातलेला आहे, धने जिरे पूड आणि गरम मसाला. आता इथं कसुरी मेथी मी थोडीशी हातावरती चोळून टाकली, तर तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालतं. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मसाले आहेत हे जळू नयेत म्हणून आपल्याला हे सतत थोडा वेळ परतत राहायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान तर्रीसुद्धा येते आणि भाजी अतिशय चविष्ट लागते, कारण तेलामध्ये आपण हे मसाले परतले की भाजीसुद्धा चविष्ट होते. आता हे छान परतल्यानंतर आपल्याला इथं गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, कारण त्यामुळे सुद्धा भाजीची चव बिघडते. त्यासाठी आपल्याला इथं गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी आता तुम्हाला कितपत घालायचं आहे ते तुम्ही ठरवा, कारण तुम्हाला जर पातळ भाजी भाताबरोबर हे खायची असेल तर पाण्याचं प्रमाण इथं तुम्ही वाढवू शकता किंवा मग भाकरीबरोबर चपातीबरोबर खायची असेल तर थोडीशी घट्टसर भाजी तुम्ही इथं बनवू शकता. आता काही जण काय करतात की यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालतात आणि खोबऱ्याचं खीससुद्धा घालतात, पण इथं मी 3 ते 4 जणांसाठीच भाजी बनवत आहे, त्यामुळे इथं मी जास्त शेंगदाण्याचं कूट वापरलेलं नाही. आणि ही भाजी थोडीशी दाटसर होण्यासाठी काही जण यामध्ये बेसनसुद्धा घालतात. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 2 चमचे बेसन इथं घालू शकता किंवा मग 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. तर इथं भाजी छान उकळलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे खिसलेलं खोबरं. इथं 2 चमचे मी खिसलेलं खोबरं घालणार आहे. आता ही भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही, कारण आपण कांदासुद्धा थोडासा तळून घेतलेला होता, त्यामुळे भाजीला शिजायला वेळ लागत नाही. फक्त आपल्याला 4 ते 5 मिनिट ही भाजी थोडीशी उकळत ठेवायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. जास्त जर भाजी शिजली तर मग ती गोड लागते आणि मग त्याची चव वेगळीच येते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कांदा जास्त शिजू द्यायचा नाही. 4 ते 5 मिनिट आपल्याला छान हे उकळून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि वरती झाकण ठेवून फक्त एक वाफ आपल्याला काढायची आहे. इथं भाजी आपली तयार झालेली आहे. तर इथं मी आणखीन थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवणार आहे, त्यासाठी गरम पाणी घातलेलं आहे. आणि आता ही भाजी एकदम कमी गॅसवरती ठेवून द्यायची, त्यामुळं तेल जे आहे ते वरती भाजीवरती छान दिसतं, भाजीला छान तर्रीसुद्धा येते. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे कैरीची चटपटीत आंबट गोड तिखट अशी चटणी. तर ही चटणी जी आहे हे आमच्या इकडच्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात बनवली जाते. अगदी लहान मुलं बोटं चाकून चाकून खातील इतकी चविष्ट अशी ही चटणी होते. तुम्ही हे भाताबरोबर सुद्धा तोंडी लावू शकता किंवा मग भाकरीबरोबर चपातीबरोबर जेवताना तोंडी लावण्यासाठी अतिशय चविष्ट अशी चटणी होते. तर याची साल वगैरे आपल्याला काढायची गरज नाही, साल तशीच ठेवायची आणि आपल्याला ही कैरी कट करून घ्यायची. कैरी जर आंबट असेल तर तुम्ही इथं गुळाचं प्रमाण वाढवा थोडंसं. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडेसे जाडसर अशी कैरी कट करून घ्यायची आहे. ते चटण्यासुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. काही जण यामध्ये कांदा घालून बनवतात, काही जणी कच्चे शेंगदाणे घालून बनवतात, काही जण असंच कैरीची चटणी बनवतात, काही जण तक्को बनवतात, म्हणजे कैरी खिसून जी बनवली जाते त्याला तक्को म्हणतात.
तर इथं जे मी चटणी बनवणार आहे हे अतिशय चविष्ट अशी ही चटणी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान चटणी लागते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. त्यामध्ये आपल्याला कैरी घालायची आहे. इथं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तर खूप जास्त साहित्य न घालतासुद्धा ही चटणी अतिशय चविष्ट होते. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर 3 ते 4 मी गुळाचे खडे घातलेले आहेत छोटे छोटे. आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक अशी हे आपल्याला चटणी वाटायची नाही, थोडंसं याला मिक्सरला अगदी 1-2 सेकंदच फिरवून घ्यायचं आहे, कारण ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत ह्या बारीक करायच्या नाहीत, आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर आता हे आपण मिक्सरवरती वाटून घेतलेलं आहे. तर याला आता आपल्याला थोडंसं तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथं तडका पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे आणि यामध्ये आता मोहरी घालायची आहे. तर मोहरी घातल्यानंतर मोहरी छान तडतडू द्यायची, कारण कच्ची मोहरी राहिली तर मग ते दाताखाली येते. त्यासाठी मोहरी छान तडतडल्यानंतर चिमटभर हिंग घालायचं आणि आता यामध्ये आपण वाटलेलं जे चटणी आहे ती चटणी घालायची. आता ही चटणी घातल्यानंतर आपल्याला छान हे मस्त परतून घ्यायचं आहे. तर साखर न घालता तुम्ही गूळ घालून अशा पद्धतीनं चटणी बनवून पहा, खायला अतिशय चविष्ट अशी ही चटणी होते. आता हे सर्व चटणी मी ह्या फोडणीमध्ये घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग हे कैरीची भाजीच होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे, तर अगदी 2 चमचे इथं पाणी घालायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि वरती झाकण ठेवून थोडंसं याला घट्टसर होऊ द्यायचं आहे. म्हणजे चटणी जशी असते त्या पद्धतीनं याला थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी चविष्ट अशी ही आपली चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ कमी लागत होतं, त्यासाठी मी आणखीन थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. इकडे चटणी आपली तयार होते तोपर्यंत आपण इथं भाकरीचं पीठ मळून घेऊया. तर इथं मी आज भाकरीचा बेत केलेला आहे. आता संध्याकाळच्या वेळेला जास्त करून आम्ही भाकरीच बनवतो, कारण सकाळी चपात्या असतात आणि संध्याकाळी तेच तेच म्हणलं तर नको वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये चपातीचं जेवण म्हणजे थोडंसं पचायलाही जड असतं, त्यामुळं एक टाईम चपाती आणि एक टाईम भाकरी. तर मुलांसाठी चपात्या बनवाव्याच लागतात, पण आमच्यासाठी आम्ही भाकरी ज्वारीच्या बनवतो. आणि आपण हे जे भाजी बनवलेली आहे, चटणी बनवलेली आहे, हे सुद्धा ज्वारीच्या भाकरीबरोबर अतिशय चविष्ट. ज्वारीचं पीठ मळत असताना असं थोडंसं मोठं ताट घेऊन त्या ताटामध्ये आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि 2, 3 ते 4 भाकरीचं आपण पीठ एकदाच असं मळून घ्यायचं. म्हणजे सतत सतत पीठ मळत बसलं तर मग ते खालीही सांडतं आणि खूप जास्त पसारा होतो. त्यासाठी एकदाच मी असं ताटामध्ये पीठ मळून घेते आणि नंतर थोडं थोडं पीठ पोळपाटावरती घेऊन त्याला छान असं मळून घेते. तर पीठ जेवढं जास्त वेळ मळल तितके आपल्या भाकरी खमंग होतात. त्यासाठी पीठ पोळपाटावरती छान मळून घेतलेलं आहे 2 ते 3 मिनिट आणि त्यानंतर आपल्याला इथं भाकरी थापून घ्यायची आहे. आता भाकरी शेकायचं, भाकरी भाजत असताना किंवा मग चपाती भाजत असताना डायरेक्ट गॅसवरती आपल्याला भाजायचं नाही, तव्यावरतीच भाजायचं. खूप जास्त वेळ लागला तरीही हरकत नाही किंवा जास्त उशीर होत असला तरीही हरकत नाही, पण डायरेक्ट गॅसवरती आपल्याला चपाती किंवा भाकरी भाजायची नाही, कारण गॅसमध्ये खूप जास्त विषारी द्रव्य असतं आणि मग ते गॅसमधून शेगडीमधून ते बाहेर येत असतं आणि त्याच्यावरती जर आपण भाकरी चपाती भाजलो तर त्यामुळंसुद्धा कॅन्सर होण्याची शक्यता असते किंवा मग इतरही रोग होऊ शकतात. त्यासाठी गॅसवरती डायरेक्टली भाकरी भाजायची नाही. तर आता खेडेगावामध्ये ज्यांच्या घरी चुली आहेत त्यांनी कसं चुलीवरती किंवा असतो त्या आरावरती किंवा चुलीला समोरच्या बाजूला उभा करून आपण भाकरी भाजतो, ती भाकरी खायला खमंग लागते आणि त्यामुळं आपल्या शरीराचं कोणतंही नुकसान होत नाही. पण असं गॅसवरती डायरेक्ट भाकरी भाजली किंवा चपाती भाजली तर त्यामधून खूप जास्त असं विषारी द्रव्य बाहेर येतो आणि मग ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. त्यासाठी आपल्याला लोखंडी तव्यावरती जितका वेळ लागेल तितका वेळ का उशीर का होईना पण आपल्याला तव्यावरतीच भाकरी भाजून घ्यायची आहे. खालची बाजू अगदी व्यवस्थित भाजल्यानंतर भाकरी पलटी करायची आणि त्यानंतर थोडंसं कपड्याच्या साहाय्यानं असं दाबून घ्यायचं, म्हणजे भाकरी छान फुगते. गरम गरम भाकरीबरोबर भाजी आणि चटणी खायला अतिशय चविष्ट अशी लागते. अगदी सोप्या पद्धतीनं आज मी तुम्हाला संध्याकाळचा स्वयंपाक दाखवलेला आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर भाकरी छान खमंग भाजून घ्यायची, म्हणजे खायला अतिशय चविष्ट लागते. इथं आपली भाकरी ही भाजून तयार झालेली आहे आणि कांद्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि त्याचबरोबर चटपटीत आंबट तिखट गोड अशी कैरीची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता चटणीसुद्धा आपली इथं थोडीशी घट्टसर झालेली आहे. तर गॅस बंद करून आपल्याला आता ही चटणीसुद्धा सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते खायला. आणि आता चटणी ही तयार झालेली आहे आणि आता भाजीसुद्धा इथं आपली भाजीला छान कड आलेली आहे आणि भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला तर अतिशय तिखट अशी भाजी आवडत असेल तर तुम्ही इथं तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. इथं आमच्या घरी जास्त कोणी तिखट खात नाही म्हणून मी इथं तिखट थोडंसं कमी घातलेलं आहे. तर इथं आता आपलं सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. या पद्धतीनं तुम्हीसुद्धा नक्की करून पहा.
अतिशय साधं आणि हेल्दी असं जेवण आपलं तयार झालेलं आहे. गरमागरम भाकरी आणि गरमागरम भाजी, त्याचबरोबर चटपटीत अशी चटणीसुद्धा, त्याचबरोबर सॅलेडसुद्धा इथं तुम्ही घेऊ शकता. भाजलेले शेंगदाणेसुद्धा तुम्ही सोबत तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या भागातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. संध्याकाळच्या वेळेला असं हलकं फुलकं जेवण बनवलं तर आपल्यालाही कंटाळा येत नाही आणि आपल्याला पचायलाही हलकं जातं, कारण संध्याकाळच्या वेळेला आपल्याला जास्त काम नसतं, त्यामुळं जड जेवण आपल्याला बनवायचं नाही, अतिशय हलकं असं जेवण आपल्याला बनवायचं आहे. तर आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये स्वयंपाकघरात जायचं म्हणलं की कंटाळा येतो, कारण खूप गरम असतं. त्यासाठी आपल्याला असं साधं अगदी पटकन होणारं जेवण तयार करायचं आहे. तर अतिशय चविष्ट असं हे जेवण तयार झालेलं आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.